नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. कच्ची कैरी शरीरातील उष्णता कमी करते आणि गरम वाऱ्यामुळे होणाऱ्या त्रासापासून बचाव करते. कच्च्या कैरीपासून तयार केलेले पन्ह शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते. कच्ची कैरीमध्ये पाचनासाठी उपयुक्त अशा एन्झाईम्स असतात, जी अपचन, गॅस व बद्धकोष्ठता यांसारख्या दूर करतात. कच्ची कैरी भूक वाढवण्याचे काम करते, विशेषतः लहान मुलांमध्ये. कच्ची कैरी यकृताच्या कार्यासाठी फायदेशीर आहे. ती लिव्हर डिटॉक्स करण्यात मदत करते. कैरीतील सायट्रिक ॲसिड ॲसिडिटी नियंत्रणात ठेवते. कच्ची कैरी हृदयाच्या आरोग्यासाठी हितकारक आहे. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते. कच्च्या कैरीमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कच्ची कैरी रक्त शुद्ध करण्याचे काम करते, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते. तोंडात आले, हिरड्यांचे आजार, दुर्गंधी इत्यादींमध्ये कच्ची कैरी उपयोगी आहे. कच्ची कैरी पित्तस्राव वाढवते, ज्यामुळे अन्नाचे चांगले पचन होते. व्हिटॅमिन सीमुळे त्वचा तेजस्वी व निरोगी राहते. कच्च्या कैरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांचे आरोग्य सुधारतात. व्हिटॅमिन सी हे कोलाजेन निर्मितीस मदत करते, ज्यामुळे केस मजबूत होतात. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. कैरी डिटॉक्सिफाईंग एजंटसारखी काम करते. कच्ची कैरी शरीरात ऊर्जा निर्माण करते व थकवा दूर करते. कैरीतील घटक सूज व जळजळ कमी करतात. अँटीऑक्सिडंट्समुळे काही प्रकारच्या कॅन्सरांपासून बचाव होतो. कच्ची कैरी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते, मात्र मर्यादित प्रमाणातच ती घ्यावी. कैरीतील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सांधेदुखीत आराम देतात. व्हिटॅमिन सी व कॅल्शियम यामुळे हाडे मजबूत होतात. कच्ची कैरीचा रस मळमळ, उलटी यावर फायदेशीर आहे. अन्नाची चव सुधारते व तोंडाला पाणी सुटते. कैरीचा वापर तापातही फायदेशीर ठरतो. कैरीचे सेवन केल्याने उन्हाळ्याशी संबंधित अनेक नैसर्गिक त्रास कमी होतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.